Saralsewa the officer Y P एमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या भागात एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो होतो आपण, लेटेस्ट नियुक्ती म्हणू आपण, त्याविषयीचा क्वेश्चन परीक्षेमध्ये नक्कीच विचारला जाईल. तो टॉपिक घेण्याच्या आधी, दैनंदिन चालू घडामोडीचा आढावा घेण्याच्या आधी मी थोडंसं आपल्या सेशनच्या संदर्भात सुरुवातीला अगदी मेन्शन करेन आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तोपर्यंत यस, सर्वांनी जॉईन व्हा पटकन, चला. यस, तर आपले जे सेशन असणार आहेत नेक्स्ट वीकपासनं, तर परीक्षेला सामोरं जात असताना तुमच्या सर्व विषयांची तयारी व्हावी त्या उद्देशाने आपण काही पी वाय क्यू आणि काही सराव प्रश्न या दोन्हीचा समावेश त्या ठिकाणी असणार आहे आणि येणाऱ्या सोमवारपासून त्याची सुरुवात होत आहे. ओके, तर प्रत्येक दिवशी एक सेशन असेल मित्रांनो. आणि जो करंट अफेअर्स आपण डेली घेत होतो, तर करंट अफेअर्सचं सेशन आपण वीकली करंट अफेअर्स असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे पुढं. आणि त्यानंतर एव्हरी फ्रायडे म्हणजे आठवडाभराच्या पूर्ण घडामोडींचा आढावा आपण शुक्रवारच्या सेशनमध्ये घेणार आहोत. हे सर्वांनी नोंद करून घ्यायचे आहे. ओके, हे सर्व महत्त्वपूर्ण माहिती, जेणेकरून एकाच विषयाबद्दलची माहिती या ठिकाणी न देता आपण बाकीच्या विषयांची तुमच्याकडनं तयारी करून घेण्याचा प्रयत्न असेल, तोही प्रश्न उत्तरच्या स्वरूपात, ह्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि येणाऱ्या सोमवारपासून त्याची सुरुवात होईल, तुमच्यापर्यंत तो शेड्यूल देखील या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवला जाईल. तसंच आपलं Telegram चॅनल देखील आहे, सर्वांनी ते जॉईन करायचं आहे मित्रांनो. आणि या Telegram चॅनलवरती तुम्हाला अपडेट येत राहील आणि आपल्या यूट्यूब चॅनलवरती देखील तुम्हाला एकूणच पुढचं वेळापत्रक जे असणार आहे सेशनच्या संदर्भात ते देखील मिळून जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ओके, तर सोमवारी सर्वप्रथम मराठी या विषयापासून आपण ते स्टार्ट करतोय. प्रश्न उत्तरे असतील त्या ठिकाणी सराव होईल, त्यामुळे त्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लाईव्ह सेशनमध्ये द्यायचे असतील. आणि त्या ठिकाणी आपलं जो सेशनचं टायमिंग असणार आहे वेळ, हीच वेळ त्या सेम असेल एक वाजता, दुपारी ठीक एक वाजता हे सेशन असतील, एक ते दोन असा साधारण तासभराचा आपला सेशन पुढे कंटिन्यू असणार आहे. जोपर्यंत तुमच्या परीक्षा होत आहेत तोपर्यंत हे सेशन आपले पुढे कंटिन्यू असतील, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेमध्ये अधिकचे गुण मिळावेत यासाठी या सेशनचा जास्तीत जास्त फायदा तुम्ही करून घ्यायचा मित्रांनो. आणि तुमच्या इतरही कोणी मित्र असतील सरळ सेवेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हे आपले सेशन्स पोहोचवण्यासाठी तुम्ही ते चॅनल अधिकाधिक शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करत चला, जेणेकरून सर्वांचाच त्यात फायदा होईल. ओके, येस, चला तर स्टार्ट करूया आपण आजच्या या महत्त्वपूर्ण घडामोडीला, त्यावर ज्यावरती क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारला जातो. दैनंदिन घडामोडीमध्ये एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आपण आलेलो आहोत, तो म्हणजेच नुकतंच भारताच्या उपराष्ट्रपतीपदी त्या ठिकाणी सी पी राधाकृष्णन यांची नुकतीच निवड करण्यात आलेली आहे. भारताचे नवे राष्ट्रपती, पंधरावे राष्ट्रपती ते असणार आहेत. याचबरोबर आपल्याला थोडक्यात त्यांच्याविषयीची माहिती या ठिकाणी घ्यायची आहे. ज्या पद्धतीने हे मतदान प्रक्रिया पार पडलेली आहे त्यात कोणाकोणाचा समावेश असतो, त्याचबरोबर ज्यांची या पदावरती निवड झाली त्यांच्याविषयीची माहिती या ठिकाणी आपल्याला असणं आवश्यक आहे, जेणेकरून परीक्षेत त्यांच्याविषयीचा एखादा दुसरा क्वेश्चन वन लाईनर स्वरूपात विचारला गेला तर तो आपल्याला माहिती असावा. अशी सविस्तर माहिती आपण या टॉपिकच्या निमित्त या ठिकाणी घेणार आहोत. ओके, जे परीक्ष प्रश्न आपल्या परीक्षेला विचारले जातील, तर सी पी राधाकृष्णन भारताचे नवे राष्ट्रपती असतील. याआधी जगदीप धनखड हे होते, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांच्या जागेवरती त्या ठिकाणी राष्ट्रपतीपदी सी पी राधाकृष्णन यांची निवड करण्यात आलेली आहे. पहिले उपराष्ट्रपती म्हणून सर्वपल्ली राधाकृष्णन हे होते. भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आणि उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन आणि त्यानंतर दुसरे राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड देखील पुढे झालेली होती. हे आपल्याला व्यवहारा म्हणजे हिस्ट्रीमध्ये माहिती असणारच आहे. ठीक आहे, त्याबद्दलची माहिती सविस्तर असेलच. आता मात्र या नियुक्तीकडे सर्वांचं आता लक्ष असेल आणि परीक्षेमध्ये आवर्जून याविषयीचा प्रश्न असेल आणि त्याचं एक मुख्यतः कारण देखील असेल. थोडंसं म्हणजे बॅकग्राऊंड देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. याआधी उपराष्ट्रपतीपदी विराजमान होण्याच्या आधी सी पी राधाकृष्णन हे महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल देखील राहिले आहेत. ही एक विशेष महत्त्वाची बाब त्यांच्याविषयी आपल्याला या ठिकाणी नोट करायची आहे. ओके, सर्वांनी ती देखील म्हणजे तो पॉईंट नोट करायचा आहे. दोन राज्यांचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम केलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली होती आणि आता ते उपराष्ट्रपती पदापर्यंत येऊन थांबलेले आहेत आणि आता सध्याला भारताचे ते करंटमध्ये उपराष्ट्रपती असतील, ज्यांचं नाव आपल्याला पुढे लक्षातही ठेवायचं आहे. आणि एकूणच थोडक्यात या ज्या निवडणुका पार पडल्या आणि कालच नऊ सप्टेंबर रोजी आणि या निवडणुकीत त्यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार रेड्डी यांचा पराभव करीत या ठिकाणी विजेते पद म्हणजे संपादन केलं आणि त्या ठिकाणी विजयीच ठरलेले आहेत ते आणि या उपराष्ट्रपती पदी विराजमान झालेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयीची माहिती या सेशनच्या माध्यमातून आणि एक महत्त्वाचा टॉपिक म्हणून आपण आजचा आपला भारताचे नवे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन हे आहेत. तर या एकूणच जे मतदान निवडणूक प्रक्रिया पार पडली त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. याआधी जगदीप धनखड हे आपले राष्ट्रपती होते, उपराष्ट्रपती होते. ओके, हे लक्षात घ्यायचं आहे, माजी राष्ट्र उपराष्ट्रपती. राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उमेदवार सी पी राधाकृष्णन यांची देशाचे पंधरावे उपराष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. त्यांनी इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी, हे लक्षात घ्यायचं आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत त्यांनी कोणाचा पराभव केला किंवा विरोधी पक्षाचे जे उमेदवार होते त्यांचे परीक्षेमध्ये नाव विचारलं जातं. आता सी पी राधाकृष्णन हे आपल्याला माहिती असतात बरोबर, मात्र ऑपोजिट जे उमेदवार आहेत त्याकडे आपण थोडंसं दुर्लक्ष करतो आणि या परीक्षेला सामोरे जात असताना नेमका क्वेश्चन त्यांच्याविषयीचा विचारला गेला, कोणाचा पराभव केला त्या ठिकाणी, तर त्या तिथे, तिथे मात्र आपली गल्लत होते, त्या ती चूक होऊ द्यायची नाही. त्यामुळे हेही नाव आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यांचा एकूणच एकशे बावन्न मतांनी त्यांनी पराभव केलेला आहे. ओके, एकशे बावन्न मतांनी या निवडणुकीत उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत पराभव केलेला आहे बी सुदर्शन रेड्डी यांचा आणि उपराष्ट्रपतीपदी विराजमान झालेले आहेत आता सी पी राधाकृष्णन. राधाकृष्णन यांना चारशे बावन्न मते मिळाली तर रेड्डी यांना एकूणच तीनशे मते मिळालेली आहेत. या निवडणुकीत अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन पर्सेंट इतकं मतदान <coughs> सॉरी झालेलं आहे. तर पुन्हा एकदा परीक्षाभिमुख पॉईंट आपण म्हणू. ओके, किती वेळा उपराष्ट्रपतीपदी हा एक प्रश्न या ठिकाणी क्रिएट होतो. त्यानंतर कोणाचा पराभव केला, कोणाची निवड झाली त्या पदावरती, दोन तीन क्वेश्चन. चौथा प्रश्न, किती मतदान झालं हे लक्षात घ्या.
किती मतांनी एखाद्या वेळेस प्रश्न विचारलाच गेला तो तेही नोट केलेला आहे आपण. पहा, एकाच तुम्हाला पीपीटी मध्ये या ठिकाणी स्क्रीनशॉट हवा तर काढून घेऊ शकता मित्रांनो. सर्व क्वेश्चन क्लिअर होत आहेत आपल्याला आणि सर्वांचे आन्सर आपल्याला मिळत आहेत. राधाकृष्णन यांना किती मते मिळाली हेही मेन्शन केलेलं आहे. ओके, ह्या सर्व बाबी आपल्याला या ठिकाणी एकाच पॉईंटमध्ये या एकाच पीपीटी मध्ये कव्हर होत आहेत दोन चार पॉईंटच्या माध्यमातून. तर टक्केवारी मात्र विसरायला नको, थोडंसं आउट ऑफ the box जाऊन म्हणू आपण, कारण एक आउट ऑफ the box हे म्हणण्याचं कारण की सार सरळ सरळ क्वेश्चन असतात, कितवे उपराष्ट्रपती, त्यानंतर कोण कोणाचा पराभव केला, ह्या सर्व बाबी आहेत. मात्र किती टक्केवारी मतदान, म्हणजे ज्यावेळेस मतदान झालेलं होतं तर टक्केवारीच्या स्वरूपात आपल्याला त्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. तर एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के एवढं मतदान झालेलं आहे, हे लक्षात घ्या. पर्सेंटेजनुसार आकडेवारी आपल्याला ती माहिती असणं गरजेचं आहे. एक महत्त्वाची निवडणूक पार पडली आणि त्यात जी प्रक्रिया आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती. राज्यसभेचे एकूण सदस्य आहेत, राज्यसभेचे सदस्य आणि लोकसभेचे सदस्य या निवडणुकीमध्ये भाग घेत असतात आणि दोनशे पंचेचाळीस हे राज्यसभेचे सदस्य आहेत या ठिकाणी आणि पाचशे त्रेचाळीस जे आहेत ते लोकसभेचे. एकूण खासदार सातशे एक्क्याऐंशी. निवडणूक जिंकण्यासाठी आवश्यक असलेली मते तीनशे एक्क्याण्णव. ओके, तीनशे एक्क्याण्णव जर मते मिळाली की मग तो निवडणूक जिंकला आणि उपराष्ट्रपतीपदी विराजमान झाला असं त्या ठिकाणी अनाऊन्स केलं जातं. तीनशे एक्क्याण्णव त्यापेक्षा त्यांना अधिकची मते मिळालेली आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. सी पी राधाकृष्णन यांना मिळालेली एकूण मते किती मगाशी पाहिलं आपण चारशे बावन्न, म्हणजे जेवढी आवश्यक होती त्याहीपेक्षा अधिकची मते त्यांना या ठिकाणी या निवडणुकीत मिळालेली आहेत. आणि बी सुदर्शन रेड्डी मगाशी पाहिलं तीनशे मते त्यांना मिळाली आहेत. यांचं नाव विसरायला नको पुन्हा एकदा, बी सुदर्शन रेड्डी यांचा पराभव करून, कोणाचा पराभव, रेड्डी यांचा पराभव करून उपराष्ट्रपतीपदी विराजमान झालेले आहेत सी पी राधाकृष्णन, जे महाराष्ट्राचे माजी राज्यपाल होते. यानंतर आता उपराष्ट्रपती, आता उपराष्ट्रपती पद, त्यानंतर त्याच्या इलेक्शन, परत त्याची रचना वगैरे ह्या सर्व बाबी आपल्याला तुम्हाला पॉलिटीमध्ये त्या ठिकाणी अभ्यासायला मिळतीलच. त्यामुळे करंटमध्ये आपण त्यात आणखीन जास्त ॲडिशन न करता आपण आता डिरेक्ट वळूया या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबद्दल. ते पुन्हा भाग तो तुम्ही तिथे अभ्यासणार आहातच. मात्र इथे आता सी पी राधाकृष्णन यांच्याविषयी आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर त्यांच्याबद्दलची त्यांच्या एकूणच कार्याचा थोडक्यात आपण आढावा घेऊया, जो महत्त्वाचा असणार आहे आणि आपल्याला ते माहिती असावं, कारण त्यांच्याविषयी क्वेश्चन परीक्षेत विचारला जातो. कारण बऱ्याचदा काय होतं, हे फर्स्ट स्टेजमधले क्वेश्चन म्हणू आपण की कितवे उपराष्ट्रपती, त्यानंतर कोणाची निवड झाली, कोणाचा पराभव झाला, मतदान टक्केवारीच्या नुसार ते देखील आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. ह्या सर्व बाबींच्या पुढे जाऊन आपल्याला पाहावं लागेल सी पी राधाकृष्णन यांच्याविषयी. मित्रांनो, लास्ट इयरचे जे काही क्वेश्चन पेपर जर पाहिले तुम्ही, सर्व परीक्षेच्या सरळसेवेची जे तयारी करतायत विद्यार्थी, तर या दोन ते तीन वर्षामध्ये आफ्टर कोविड म्हणू मी खरं तर तीन ते चार वर्ष म्हणू शकता आपण, एक दोन हजार वीसच्या नंतर परीक्षेच्या प्रश्न विचारण्याच्या पद्धतीत बऱ्याच अंशी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बदल झाला असं म्हणता येईल. आणि जी डेप्थ जी आहे म्हणजे अगदीच वर्ग एक वर्ग दोनची ज्या परीक्षेची तयारी करतायत विद्यार्थी त्याच्या बरोबरीने म्हणणार नाही मी मात्र, परंतु त्याच्या खालोखाल लगेच म्हणू आपण की या प्रश्नांच्या विचारण्याची पद्धत जी आहे तिथेपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. म्हणजे साधारणपणे जर पाहायला गेलं म्हणजे आपला अभ्यास कसा करायचा आहे मी थोडंसं मेन्शन करतो आणि त्यानंतर आपण सी पी राधाकृष्णन यांच्या एकूणच कारकिर्दीचा आढावा घेऊया. तर प्रश्नांचं स्वरूप ह्या ज्या अर्थी बदललेलं आहे म्हणजे तुम्हाला वन लाईनर सोपी प्रश्न काही ठिकाणी वरवरती म्हणजे सोपा ज्याचा नियुक्ती झाली त्यांच्याविषयी त्यांच्या नावाचं वगैरे विचारलं जातंच, परंतु त्याच्याही पलीकडे जाऊन त्या व्यक्तींबद्दलचं बारीक सारीक गोष्टी आपल्याला नोट करणं आवश्यक आहे. एक झाली नियुक्तीबद्दल, किंवा एखादा दुसरा कुठला पुरस्कार अभ्यासात असाल किंवा आंतरराष्ट्रीय घडामोड असेल तर फक्त परिषदा असतील तर तिथे ठिकाणाच्या व्यतिरिक्त त्याच्याही पुढे जाऊन सदस्य राष्ट्र असतील किंवा इतर काही गोष्टी आपल्याला नोट करणं आवश्यक आहे. आता प्रश्न मात्र तिथेपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे प्रश्नांचं स्वरूप, त्यामुळे आपल्याला असं एकूणच वरवरची माहिती असून चालणार नाही. प्रत्येक टॉपिक हायलाइटेड टॉपिक परीक्षाभिमुख ज्याला म्हणू आपण तो टॉपिक अभ्यासात असताना या सहा महिन्यांच्या घडामोडींमध्ये ज्याविषयीचा प्रश्न परीक्षेमध्ये ज्या टॉपिकबद्दल प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाईल त्याबद्दलची आपल्याला सविस्तर माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याच धर्तीवरती आपण आपल्या या सेशनच्या माध्यमातून पूर्णतः माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. तर सी पी राधाकृष्णन यांच्याबद्दल आपण थोडक्यात आता नोट करून घेऊ. ओके, एकूणच राजकीय कारकिर्दीचा आढावा, एखादा दुसरा प्रश्न त्यांच्याबद्दल विचारला गेला तर ते माहिती असावं, कारण असाही प्रश्न असेल. पहा, एक मी तुम्हाला एक उदाहरणादाखल प्रश्नांचं स्वरूप इथे मेन्शन करतो आणि त्यानंतर आपण लगेच त्यांच्याविषयीची माहिती घेऊ. क्वेश्चन समजा असा असेल की खालीलपैकी कोणत्या राज्याचं राज्यपाल पद या ठिकाणी राधाकृष्णन यांनी भूषवलं नाही किंवा भूषवलेलं आहे असे प्रश्न असेल. एक दोन तीन चार ऑप्शन असतील, एक व दोन असे पर्यायामध्ये असेल तुम्हाला काही ठिकाणी एक किंवा एक दोन तीन आणि चौथा ऑप्शन एक व दोन असे असेल आणि पहिला ऑप्शन समजा महाराष्ट्र, दुसरा असेल झारखंड, तिसरा पश्चिम बंगाल आणि चौथा ऑप्शन एक व दोन असंही असेल. ठीक आहे, अशा प्रकारे प्रश्न क्रिएट झाला तर तिथे मात्र आपल्याला माहिती असावं की कुठे कुठे म्हणजे उपराष्ट्रपती जे आता विराजमान झालेले आहेत तर ते फक्त उपराष्ट्रपती आहेत एवढीच माहिती न ठेवता त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला सविस्तर असं असणं गरजेचं आहे. तर आन्सर काय असेल मित्रांनो या प्रश्नाचं? पर्याय क्रमांक चार, म्हणजे महाराष्ट्र आणि झारखंड या दोन्ही राज्याचे राज्यपाल एक व दोन हे आन्सर असेल. या दोन्ही राज्याचे राज्यपाल म्हणून त्यांनी काम पाहिलेलं होतं. त्यामुळे असे काही प्रश्न त्यांच्याविषयीचे जर पर्टिक्युलरली विचारले गेले त्याची माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे आणि त्याच धर्तीवरती आपण ही माहिती या ठिकाणी आता मेन्शन केलेली आहे. सर्वांनी ते स्क्रीनशॉट देखील काढू शकता, अदरवाईज नोट करू शकता, पुन्हा एकदा सेशन पाहून पुन्हा रिवाईज करू शकता. ओके, परंतु या त्यांच्याविषयीची जी काही माहिती दिलेली आहे जर त्यांच्याविषयी म्हणजे पर्टिक्युलर आता उपराष्ट्रपती पद हे तर झालंच, हे थोडंसं बाजूला सारू आपण. ज्यावेळेस सी पी राधाकृष्णन यांच्याविषयीचा क्वेश्चन जर विचारला गेला तर या माहितीच्या बाहेरचा तो निश्चितपणे नसेल मित्रांनो. त्यामुळेच आपल्याला येणाऱ्या सर्व परीक्षेकरिता एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो होतो नियुक्तीविषयीचा, तर त्या व्यक्तींबद्दलची सविस्तर अशी माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसेल. येस, तर आपण पाहूया राधाकृष्णन यांच्याविषयीची माहिती. ओके, येस एस जयपाल यांनी मेन्शन केलेलं होतं मगाशी, अगदी बरोबर.
झारखंड, महाराष्ट्र आणि झारखंड जयपाल यांनी मेन्शन केलेला आहे, मगाशी उल्लेखही केलेला होता. त्याप्रमाणे आपल्याला त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती घ्यायची आहे. तर त्यांचं पूर्ण नाव देखील माहिती असू द्या, हे परीक्षेमध्ये विचारलं जातं. C P Radhakrishnan, C P Radhakrishnan या नावानेच ते पुढे ओळखले जातील. मात्र त्यांचं मूळ जे पूर्ण नाव हे माहिती असू द्या, चंद्रपुरम पोन्नुसामी. ओके, चंद्रपुरम पोन्नुसामी हे त्यांचं पूर्ण नाव, सी पी राधाकृष्णन या नावाने ते ओळखले जातात. तमिळनाडूच्या तिरुप्पूर या ठिकाणी चार मे एकोणीसशे सत्तावन्न रोजी त्यांचा जन्म झालेला होता. त्यांनी व्यवसाय प्रशासनामध्ये म्हणजे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये पदवी घेतलेली आहे. कशात ग्रॅज्युएशन झालं, शिक्षण पाहिलं, कोणत्या ठिकाणी जन्म कधी झालेला आहे तेही आपण नोट केलेलं आहे. त्यांचं पूर्ण नाव काय आहे हे पाहिलं. ओके, हे झालं पहिल्या स्टेजमध्ये. नंतर पाहूया ते कोणत्या खेळाशी संबंधित होते किंवा कोणत्या खेळामध्ये त्यांची रुची होती किंवा ते कोणते खेळ खेळत वगैरे असा काही क्वेश्चन तुम्हाला विचारला गेला तर ते क्रीडा प्रकार आपल्याला माहिती असावं. टेबल टेनिसचे चॅम्पियन होते ते. कॉलेज जीवनामध्ये टेबल टेनिसच्या अनेक स्पर्धांमध्ये विजेतेपद त्यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे टेबल टेनिस हा खेळ प्रकार त्यांच्याशी रिलेटेड माहिती असावा. एकदम बारीक सारीक गोष्टी मित्रांनो लक्षात घ्या. ज्यावेळेस परीक्षेत राधाकृष्ण यांच्याविषयी काही प्रश्न विचारला गेलाच तर हे आपल्याला माहिती नव्हतं. म्हणजे खालीलपैकी कोणत्या खेळात किंवा कोणत्या खेळाशी संबंधित असं काही विचारलं गेलं किंवा कॉलेज जीवनामध्ये कोणता खेळ खेळायचे ते किंवा कोणत्या खेळाच्या संदर्भात विचारलं गेलंच तर आपल्याला टेबल टेनिस हे माहिती असणं आवश्यक आहे. महत्त्वाचा पॉईंट असेल तो. ओके, ज्याचा विचार आपण करत नाही सर सर्वसकट ज्यावेळेस अभ्यासतो टॉपिक त्यावेळेस मात्र त्यांच्याविषयीची माहिती या ठिकाणी आपण डिटेलमध्ये घेत नाही आणि प्रश्न आला की मग आपल्याला वाटतं की अरे आपण वाचलेलं नव्हतं, मग प्रश्नांचं उत्तर आपल्याकडे नसल्या कारणाने आपण मग ते उत्तर देऊ शकत नाही आणि ते तिथं चुकीचं ठरतं. ते चुकायचं नाही, लक्षात घ्या. तर टेबल टेनिस हा क्रीडा प्रकार आणि एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारतीय जनसंघाच्या राज्य कार्यकारिणी समितीचे ते सदस्य बनलेले होते. पुढे त्यांच्या राजकीय कारकीर्द आपल्याला पाहता येईल. ठीक आहे, तर शहाण्णव मध्ये तमिळनाडूच्या भाजपच्या प्रदेश सरचिटणीसपदी त्यांची निवड झालेली आहे नाईन्टीन नाईन्टी सिक्स मध्ये. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कोइंबतूर येथून खासदारकी त्यांना मिळाली. परत त्यानंतर दोन हजार चार मध्ये संयुक्त राष्ट्रात भारताचे प्रतिनिधित्व हे देखील महत्वाचं आहे. असाही प्रश्न असेल, सी पी राधाकृष्णन यांच्याविषयी काय खरे नाही किंवा काय कोणतं विधान बरोबर आहे. चार एक पर्याय दिलेले आहेत, काही चुकीचे विधानं टाकलेली तिथं तुम्हाला दिसतील, पर्यायामध्ये मेन्शन केलेली दिसतील आणि त्यानंतर तुम्हाला आन्सर त्यामध्ये एक हाही पर्याय असू शकतो. संयुक्त राष्ट्रात त्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं का नाही असंही त्या ठिकाणी नमूद केलं असेल तर तेही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, सविस्तर माहिती तुम्हाला आधीच मेन्शन केलेलं आहे. कुठलाही प्रश्न जर राधाकृष्णन म्हणतोय मी यांच्याविषयीचा, ओके, आता उपराष्ट्रपतीपदी विराजमान झालेले आहेत त्याला सोडून त्यांच्या वैयक्तिक जीवनाशी रिलेटेड ज्या बाबी आपण अभ्यासतोय त्याला अनुसरून जर एखादा दुसरा प्रश्न आलाच तर ही माहिती तुम्हाला मात्र उपयुक्त ठरेल. दोन हजार चार मध्ये संयुक्त राष्ट्रात भारताचे प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं होतं. त्यानंतर दोन हजार चार ते सात भाजपच्या तमिळनाडू प्रदेशाध्यक्षपदी जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली. परत दोन हजार वीस बावीस मध्ये केरळ प्रदेशचे प्रभारी म्हणून देखील त्यांचे बीजेपीचे त्या ठिकाणी निवड करण्यात आली होती दोन हजार बावीस वीस बावीसच्या दरम्यान. ओके, तसेच फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये झारखंड या राज्याचे राज्यपाल, पुढे इयर्स हे आपण मेन्शन केलेलं आहे, लक्षात घ्या, महत्वाचा भाग असेल हा. मगाशी उल्लेख केला होता, झारखंड आणि महाराष्ट्र या दोन राज्यांच्या राज्यपालपदी त्यांची नेमणूक झाली होती. झारखंडच्या नंतर महाराष्ट्र लास्ट इयर जुलैमध्ये दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्राच्या राज्यपालपदी त्यांची नेमणूक करण्यात आली होती आणि आता ते उपराष्ट्रपतीपदी विराजमान आहेत. ओके, येस, तर हे दोन्ही पॉईंट या ठिकाणी महत्त्वाचे. झारखंड, महाराष्ट्र कधी तेही मेन्शन केलं, Feb two thousand twenty three Jharkhand आणि July two thousand twenty four Maharashtra. तर ही एक थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण त्यांच्याविषयी, कोणत्या क्षेत्रात शिक्षण झालं, खेळ प्रकारे पाहिला त्यांच्याशी रिलेटेड आपण महत्त्वाचा असेल, जन्म पाहिलेला आहे. ओके, राज्यपाल कोणत्या ठिकाणी होते, त्यानंतर तामिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष देखील राहिलेले होते, ते खासदार होते, हे सर्व बाबी त्यांच्याबद्दल नोट केलेली आहे. याविषयीचा क्वेश्चन आला तर तो माहिती असेल. आता उपराष्ट्रपती पदाबद्दल मी इथे मेन्शन करणं टाळतो, त्याचं कारण तुम्हाला ते पुन्हा एकदा पॉलिटी याविषयी अभ्यासत असताना त्या ठिकाणी ते होणारच आहे. ओके, त्याची पूर्ण रचना वगैरे आणि त्यानंतर कलम may be thirty sixty three yes त्रेसष्ट कलम उपराष्ट्रपतीशी संबंधित आहे. तर हे सर्व बाबी तुम्हाला पॉलिटी म्हणजे राज्यशास्त्र या विषयात पुन्हा अभ्यासता येतील. एक महत्त्वाचा टॉपिक आपण घेऊन आलेलो होतो, ते सर्वांनी नोट केलेलं असेलच. ठीक आहे, यानंतर आजचा दिनविशेषबद्दल नोट करून घेऊ. आपण दिनविशेष प्रामुख्याने पाहतोय, दोन सप्टेंबरपासून स्टार्ट केलेलं आहे. या महिन्यात आपण महत्त्वाचे दिनविशेष पाहिलं होतं. दोन सप्टेंबर रोजी नारळ दिन आपण अभ्यासलेलो होतो. पाच सप्टेंबरला शिक्षक दिन, ओके, आठ सप्टेंबरला जागतिक साक्षरता दिन आपण पाहिलेला आहे. त्यानंतर कालचा दिवस जागतिक ई वाहन दिन, हा दिवस देखील आपण त्या ठिकाणी थोडक्यात नोट केला होता. यानंतर आजचा दिवस महत्त्वाचे दिनविशेष, परीक्षेला कुठलाही दिनविशेष जर वन लाईन जर विचारला गेला या माहितीत तो असणार आहे मित्रांनो. प्रत्येक महिन्यात एक ॲव्हरेज जर पाहिलं तर तीस दिवसांपैकी दहा हे महत्त्वाचे दिनविशेष असतात, आठ ते दहा असं आपण म्हणू एक सरासरी. आणि त्यानंतर आपल्याला ते अभ्यासाचे जवळपास शंभर ते एकशे वीस दिवस बारा महिन्याचे ते पूर्ण लक्षात ठेवायचे. आपण आपल्या सेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. याआधी आपल्या सेशन जर तुम्ही अटेंड केला असाल तर जानेवारी आणि फेब्रुवारी या महिन्यातले महत्त्वाचे दिनविशेष आपण सेशनच्या माध्यमातून ते नोट देखील केलेले आहेत. ओके, पुढे येतं मार्चपासून कंटिन्यू करणार आहोतच, हे सर्वांनी नोट करायचं आहे. सर्व दिनविशेष एकत्रितरित्या तुमच्याकडे असतील, फक्त सेशन रेग्यु रेग्युलर अटेंड करत चला, जेणेकरून तुमचा त्याला परीक्षेमध्ये येणाऱ्या परीक्षेत या सेशनचा नक्कीच फायदा होणार आहे. ओके, तर आजचा दिवस, या दिवसाकडे तुम्ही दहा सप्टेंबर दिनविशेष महत्त्वाचा, त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. जागतिक सिंह दिन, सिंहाचं संरक्षण करणं, संवर्धन करणं याकरिता जी सिंहांची संख्या जी कमी होत आहे तर त्यासाठी त्यांच्या करिता हा दिवस या यस जयपाल जयपाल मेन्शन केलेला आहे. स्पोर्ट्स व्हाईस प्रेसिडेंट मागाशी उल्लेख केला होता, अगदी बरोबर, सिक्स्टी थ्री कलम रिलेटेड, येस अगदी करेक्ट. महत्त्वाच्या बाबी उपराष्ट्रपती पदाबद्दलच्या. तर दहा सप्टेंबर हा जागतिक सिंह दिन आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठ्या उत्साहात आजचा दिवस, आज दहा तारीख आहे, त्यामुळे दिनविशेषबद्दल आपण नोट करणं आवश्यक, पुढे त्या कंटिन्यू असणारच आहे. जागतिक सिंह दिन म्हणून तो सर्वत्र साजरा केला जातो. तर जाणून घेऊ थोडक्यात या दिनविशेषबद्दल, म्हणजे कधीपासून स्टार्ट केला जातो थोडक्यात लक्षात घ्यायचं आहे. दोन हजार आपल्याला माहिती असावं तेरापासून. ओके, दोन हजार तेरापासून रेग्युलरली हा दिवस साजरा केला जातो आणि थीम आणखीन अद्याप निश्चित केली गेली नाही. फक्त आपल्या परीक्षेकरिता साधारणपणे कोणता दिवस कधी साजरा केला जातो एवढंच ते विचारलं जातं आणि त्याच कारणास्तव आपल्याला तेवढी माहिती असणं आवश्यक आहे. ओके, एक महत्त्वाचा टॉपिक लेटेस्ट हायलाइटेड आजचा डेली करंट अफेअर्समध्ये आपण तो घेऊन आलेलो होतो. आजच्या भागात तेवढाच एक टॉपिक महत्त्वाचा म्हणू जो परीक्षेकरिता महत्त्वाचा असेल. येस, यानंतर मित्रांनो आपल्या सेशनच्या स्वरूपात जो बदल होणार आहे त्याबद्दल मी थोडंसं आणखीन एकदा मेन्शन करतो आणि मग आपण या ठिकाणी थांबणार आहोत. तर यानंतर जे डेली करंट अफेअर्स सेशन असतील त्यात थोडासा बदल असेल. डेली करंट अफेअर्स न राहता सोमवार ते शुक्रवार या दिवसातल्या आठवडाभरातल्या म्हणजे अगदी शनिवारपासून म्हणून शनिवार ते शुक्रवारपर्यंतच्या घडामोडी ज्या आहेत तर त्या शुक्रवारच्या सेशनमध्ये एक ते दोन या वेळात तासभर घडामोडीमध्ये ते कव्हर केल्या जातील. ओके, परीक्षाभिमुख घडामोडी हे लक्षात घ्या. येणाऱ्या सोमवारपासून आपल्या सेशनमध्ये बदल होत आहे आणि सोमवारपासून तुम्हाला हा फक्त एकच विषय न त्या ठिकाणी लाईव्ह राहता बाकीच्या विषयांची तयारी करता यावी यासाठी मराठी असेल, हिस्ट्री, जॉग्राफी, इतरही विषय तर त्या सर्व विषयांचे प्रश्न उत्तराच्या माध्यमातून आपण ते स्टार्ट करणार आहोत. पी वाय क्यू असतील सोबत, त्याचबरोबर काही सराव प्रश्न देखील असणार आहेत. एक ते दोन ही वेळ असेल मित्रांनो. एक वाजता ठीक आपले सेशन स्टार्ट होतील. सोमवारच्या भागात पहिल्यांदा मराठीचं सेशन असणार आहे. ठीक आहे, सर्वांनी त्याची नोंद घ्यायची आहे आणि त्यानंतर मग वेगवेगळे विषय तुमच्याकडे ते टाइम टेबल या यूट्यूब चॅनलच्या आपल्या माध्यमातून समोर येईलच, अधिक कळ कळवलं जाईल. त्यामुळे अधिक अधिक चॅनल आपलं लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर देखील करा, मित्रांपर्यंत पोहोचवा. काही समस्या, डाऊट वगैरे असतील परीक्षेच्या संदर्भात, अदरवाईज तयारीच्या संदर्भात, ते देखील तुम्ही या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती विचारू शकता. त्यावरती आपण डिस्कशन करत राहणार आहोत. तर मित्रांनो उद्याच्या भागात भेटूया. म्हणजे आपला आणखीन म्हणजे उद्या गुरुवार आणि शुक्रवार, शुक्रवारी प्रश्न उत्तरे असतील. जे काही आठवडाभरातल्या घडामोडी आपण अभ्यासणार आहोत त्यावरची पंधरा प्रश्न आपण घेऊन येणार आहोत या आठवडापुरतं. ओके, मग उद्याचा एक आणखी सेशन होईल आपला आणि सो शुक्रवारी मात्र प्रश्न उत्तरे असतील करंट अफेअर्सचे, त्या ठिकाणी तुम्हाला लाईव्हमध्ये उत्तर द्यायचे आहेत. ठीक एक वाजता सर्वांनी जॉईन करायचं आहे. आणि सोमवारपासून म्हणजे सोमवार ते शुक्रवार डेली एक वाजता आपले सेशन असतील. सोमवारपासून मात्र एक ते दोन एक तासाचं सेशन प्रश्न उत्तराचा असणार आहे. प्रत्येक विषयाचे प्रश्न उत्तरे घेऊन तुमच्या भेटीस येत आहोत, जेणेकरून तुमचा अधिक अधिक सराव व्हावा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये या यूट्यूब चॅनलवरती आपल्या saralsewa the officer Y P एमच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून सराव करून घेऊन या परीक्षेमध्ये अधिकचे गुण मिळवण्यासाठी तुम्ही यशस्वी व्हावं यासाठी हे सेशन्स पुढे असणार आहेत. ओके, येस, त्याचबरोबर तुमचे काही सजेशन असतील तर नक्कीच सजेस्ट करत चला. <clears throat> Yes yes Sakshi good afternoon, Jaipal yes, सर्वांना गुड आफ्टरनून. चालेल, तर सर्वांनी याची नोंद घेतलेली असेल. ओके, तर आजच्या भागात मात्र आपण इथेच थांबणार आहोत छोटेखानी सेशन नंतर आणि पुढील भागामध्ये भेटू, म्हणजे उद्याच्या भागात भेटू परत लेटेस्ट करंट अपडेट आणि सोबतच मागच्या काही महत्त्वाच्या असतील चालू घडामोडी तर तेही आपण पुढे अभ्यासणार आहोतच. <coughs> सॉरी, आणि सेशनच्या स्वरूपात जो बदल आहे मगाशी मेन्शन केलेला आहे, उद्या परत सांगेन मी. नव्याने जे विद्यार्थी जॉईन होत आहेत ते जॉईन करत राहा, चॅनेल आपल्याशी जोडून राहा, जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न असणार आहे. तर थांबूया इथेच. येस, काही क्वेश्चन असतील तर विचारू शकता. राजू यांचा क्वेश्चन आहे सर, एकच मिनिट. हा येस, तुमचा क्वेश्चन.
सर समाज समाज कल्याणची यादी कधी लागेल? ओके, येस, समाज कल्याणच्या विषयीचे थोडक्यात म्हणजे तुमचा जो क्वेश्चन आहे, येस, नेक्स्ट आणखी एक घेऊ आपण. लगेच मला वाटतं एवढ्यात होईल, म्हणजे यादी प्रकाशित केली जाईल एक निश्चित कालावधी, म्हणजे तरी आपण म्हणू साधारण येणाऱ्या काळात लवकरच या महिनाभरात असं जास्तीत जास्त सांगता येईल, त्यात होऊन जाईल ते. येस राजू, अपडेट देत राहूच, लवकरच ते यादी लागेल आणि त्याचबरोबर जे काही अपडेट असणार आहेत इतर परीक्षांच्या बाबतीतही तेही मेन्शन करूच नक्कीच. ओके, चालेल. चला तर मग आजच्या भागात इथेच थांबू. उद्या परत भेटूया दुपारी ठीक एक वाजता या दैनंदिन चालू घडामोडीसहित. तोपर्यंत धन्यवाद.